Sangharsh Times.
अरे आवाज कुणाचा? आंब्याच्या झाडाला मक्याची कणस. आंब्याच्या झाडाला मक्याची कणस. आंब्याच्या झाडाला मक्याची कणस. अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची?
धापया महाराज दर्शनाने कर्जत शहरात नितीन सावंतांच्या प्रचाराला सुरुवात. कर्जत विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार नितीन नंदकुमार सावंत यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. शिवसेनेच्या जिल्हा संघटक सुवर्णताई जोशी यांच्या नेतृत्वात हा प्रचार शहरभर पसरवला जात आहे. प्रचाराची सुरुवात कर्जतच्या आराध्य दैवत धापया महाराज यांच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी शेकडो ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते, ज्यांनी घराघरात मशाल चिन्हाचा प्रचार सुरू केला आहे. सुवर्णताईंच्या नेतृत्वात चालणारा हा प्रचार जनतेत शिवसेनेबद्दल विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे.
दादा कर्जतचे ग्रामदैवत धापया महाराजांचा आशीर्वाद घेऊन धापया महाराजांना आज आम्ही नारळ वाहून कर्जत शहरामधला प्रचाराचा पहिल्या दिवसाची सुरुवात करत आहोत. येणाऱ्या भविष्य काळामध्ये 23 तारखेला नितीनदादा कर्जत खालापूरचा आमदार म्हणून या महाराष्ट्राच्या विधान भवनात जावा अशीच कर्जतकरांची मनापासून इच्छा आहे आणि ते आज सर्वसामान्य जनतेच्या प्रतिसादामुळं लोकांच्या आशीर्वादामध्ये दिसते. कर्जत शहरातून नितीनदादा सावंत यांच्या प्रचारार्थ गुंडगे येथून आम्ही शुभारंभ करत आहोत आणि गुंडगे भागातल्या सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद नितीनदादाला नक्कीच राहील आणि नितीनदादा येणाऱ्या 23 तारखेला आमदार म्हणून आपल्या कर्जत नगर परिषदेचा नगरसेवक हा विधानभवनामध्ये, महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये एक आमदार म्हणून नक्कीच राहील.